वेळापूर येथे महापुरुषांच्या स्मारकाचे सुशोभीकरण करावे या मागणीसाठी रास्ता रोको. राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकारी वर्गाचा सामाजिक कार्यकर्ते यांनी नोंदवला निषेध. माळशिरस तालुक्यातील मौजे वेळापूर इथं श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांचे पुतळे असून या महापुरुषांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात यावे या मागणीसाठी वेळापूर येथील पालखी चौक या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. याबाबत अधिक माहिती अशी की श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग करत असताना वेळापुरातील छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे या महापुरुषांचे पुतळे अडचण ठरत असल्याने या महापुरुषाचे पुतळे काढून सुरक्षित ठिकाणी उभारून भव्य स्मारक बनवण्यात येईल असे आश्वासन राष्ट्रीय महामार्गाचे अधिकारी व श्री SM Awtade construction Mangalvedha यांच्याकडून वेळापूर येथील समाज बांधवांना शब्द देण्यात आला होता.
त्या मीटिंगमध्ये काय होईल ना चर्चा, साहेब सांगतील, कलेक्टर साहेब बोलतील, त्याप्रमाणे कारवाई करतील साहेब आमचे.
कोण कोण असणार ते पण सांगा ना मॅडम.
सगळ्यांनाच दिलंय. आपलं पत्र कुठं आहे?
मॅडम, किती दिवसाची मुदत देणार आहे तिथं?
आता ते अधिकारी ठरवणार ना.
अधिकारी, पण तुम्ही आलात ना, तुमचं काय आश्वासन असणार आहे?
मी सांगते, पत्र मी दिलंय ऑलरेडी सगळ्या विभागांना.
हो.
सगळ्या संपादन मंडळ असेल, जे ज्या ह्या विभागाशी जे निगडीत सगळे आहेत ना विभाग, त्या सगळ्या विभागांना पत्र दिले. त्यांची मीटिंग ठेवली आहे. त्या मीटिंगमध्ये काय चर्चा होईल त्याप्रमाणे पुढे कारवाई करतील अधिकारी, करतील संपादन मंडळ करल. आम्हाला काय सांगितलं तर आम्ही करू.
3 वर्ष झालं मॅडम हे पेंडिंग पडलंय. तुमच्या प्रांत कार्यालयात, म्हणजे प्रांताने शब्द दिलता इथं की आम्ही करून घेऊ म्हणून काम ते.
हो, त्यांना पण आम्ही पत्र दिले संपादन मंडळाला. संपादन मंडळच करणार आहे.
मॅडम, मला काय म्हणत, आता जे तुम्ही म्हणता की परवा दिवशी मिटिंग दिलं, त्या मिटिंगला पुतळा समितीला तुम्ही इन्व्हाइट करणार का बैठकीला?
हो, आता ते आज साहेब ठरवणार ना, तुम्हाला इन्व्हाइट करायचं का संपादन मंडळाने त्यांनी चर्चा करणार आहे. जे काय असेल ते असेल.
घोडके साहेबांचं आता फोनवर बोलणं झालं तर ते म्हणले, ऐका ना, त्यांचं काय मत आलं की तुम्हाला मिटिंगला बोलवणार आहे, तर आम्हाला मिटिंगला बोलवलं पाहिजे असं आमचं मत आहे.
साहेब बोलतील त्यांच्या, बोलवणार ना मग ते. त्यांनी जर तुम्हाला नाही, आता त्यांनीच तुम्हाला सांगितलंय, मग त्यांचं जबाबदारी आहे तुम्हाला बोलवायची मीटिंग.
म्हणजे आम्ही हो, हो, बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
त्या संदर्भात तुम्ही थोडं त्यांना सूचना करा.
अहो, मग त्यासाठीच आम्ही तुम्ही दिले दिले निवेदन त्यांना दिले की आम्ही.
बरोबर.
यामध्ये टाळाटाळ कोण करते मॅडम?
मॅडम, तुम्ही जे आला, तुम्ही या ठिकाणी
आता तुम्ही सांगता की
मॅडम.
प्रशासनाचे एक जबाबदार अधिकारी म्हणून या ठिकाणी आला, आम्हाला त्याचा निश्चितच आनंद आहे. पण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा अण्णाभाऊ साठे असतील, या महापुरुषांच्या ध्येय धोरणातून आपण इथं चालत आहोत. मग ह्यांच्यासाठी तुम्ही तात्काळ अगदी जसं वारीला चालू आहे तसंच म्हणून त्याच धर्तीवर लवकरात लवकर याचं हे करायचं.
नक्की नक्की.